नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे पुणे जिल्ह्यातील. पुणे जिल्ह्यामधील एक छोटंसं गाव. या खेडेगावात आशिष पवार आणि संध्या पवार हे दोघे पती पत्नी राहत होते. या दोघांना एक मुलगा आहे. आशिष पवार, संध्या पवार यांची आर्थिक परिस्थिती ठीक नव्हती. दोघेही कोणतेही काम करायचे आणि आपला संसार चालवायचा. मात्र गावात फारसे काम नसल्याने त्यांनी बाहेरगावाला काम करायचे ठरवलं. त्यामुळे पुण्यामधील मावळ तालुक्यातील इंदुरी या गावामध्ये एका फार्म हाऊसमध्ये पती पत्नी व मुलगा दोघे राहू लागले. संध्याचा पती हा जास्तीत जास्त बाहेर कमायला असायचा. पत्नी संध्या ही एका छोट्या कंपनीत काम करायची. संध्या पवार हिला इंस्टाग्राम, फेसबुक रील्स अपलोड करायचा छंद होता. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत व्हिडिओ बनवून अपलोड करायची. त्यामध्ये पत्नी संध्या हिने सर्व प्रकारच्या मर्यादा ओलांडल्या. लोकांना घाणघाण शिव्या देणे, ऑनलाईन लोकांना विनाकारण बोलणे, छोटे कपडे घालणे, लोकांसोबत व्हिडिओ कॉलवर बोलणे, बाहेर फिरणे, इंस्टाग्रामवर ऑनलाईन दारू पिणे असे वाईट कृत्य संध्या पवार आपल्या व्हिडिओमध्ये करून अपलोड करत होती. ज्या ठिकाणी संध्या पवार आपल्या पत्नी व मुलासोबत राहत होती त्या ठिकाणी थोड्या अंतरावर एक परिवार राहत होता. हे कुटुंब मूळचे छत्तीसगड विलासपूर या जिल्ह्यातील. त्याचे नाव कमल मधुकर असे होते. त्याचे लग्न झाले असून त्याला मुले व पत्नी आहेत. पती पत्नी व त्यांची मुलं इंदूर या गावातील फार्म हाऊसजवळ राहत होता. संध्या आणि कमल दोघे याच फार्म हाऊसमध्ये सोबतच काम करायचे. सोबत काम करत असताना दोघांची ओळख वाढली. एकमेकांना मनातल्या मनात पसंत करायला लागले. या दोघांचं लग्न झालं. दोघांना मुलं असून देखील दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि पुढे त्यांचे लपून छपून शरीर संबंधही सुरू झाले. रात्री बेरात्री कमल हा संध्याला भेटायला जाऊ लागला. संध्या हिचा पती जास्त घरी नसायचा. याच संधीचा फायदा कमल हा घेऊ लागला. मात्र संध्या पवारचा मुलगा हा घरी असायचा. मात्र संध्याला या गोष्टीची कोणतीही फिकर नव्हती. मुलासमोरच ती प्रियकरासोबत नको ती चाळे करत होती. हे त्यांचं नेहमीचंच झालं होतं. अशातच दोघांच्या अनैतिक संबंधाला बरेच वर्ष निघून गेले. एप्रिल 2025मध्ये कमल मधुकर हा आपल्या कुटुंबासह आपल्या मूळ गावाला गेला. काही कामानिमित्त तो मूळ गावाला आपल्या 2 महिने राहणार होता. त्याला वाटले दोघांचे एकमेकासोबत कॉन्टॅक्ट राहील. मात्र असं झालं नाही. कमल हा आपल्या गावाला गेल्यानंतर संध्याने त्याच्याशी संपर्क बंद केला. ज्यावेळेस कमल तिला फोन करायचा, कमलचा फोन देखील ती उचलत नव्हती. संध्या ही कमलपासून दूर जाऊ लागली. ह्या सगळ्या गोष्टीमुळे कमल हा नाराज होऊ लागला. कमल याला संध्या हिच्याशी मनापासून प्रेम झालेलं होतं. 2 महिन्यांचा कालावधी निघून गेला. कमल आता ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी तो परत कामावर आला. मात्र संध्या त्याला अव्हॉइड करत होती, बोलणंसुद्धा टाळत होती. त्यामुळे कमल हा जास्त दुखावला गेला.
तो संध्याशी जवळ जाऊन बोलण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र संध्या त्याला अजिबात वेळ देत नव्हती. या सर्व गोष्टी त्याला सहन होत नव्हत्या. त्यामुळे दोघांमध्ये भांडणं होऊ लागली. संध्या त्याला स्पष्ट सांगू लागली, तू माझ्यापासून लांब राहा, मला तुझ्यासोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाही. मात्र कमल तिला आग्रह करू लागला, माझ्याशी संबंध ठेव. मात्र या गोष्टीमुळे दोघात वारंवार भांडणे होऊ लागले. अशातच काही दिवस निघून गेले. एक दिवस कमल मधुकर हा संध्याच्या जवळ गेला आणि प्रेमाने समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र संध्या ऐकत नाही. त्यावेळी कमल मधुकर संध्याला धमकी दिली, जर तू माझं ऐकलं नाही तर आपण एकमेकांना भेटले ते व्हिडिओ फोटोज माझ्याकडे सेव्ह केले आहे, ते सर्व फोटोज व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करेल. आता संध्या हिला ह्या गोष्टीचा फार राग आला, कारण तिचे इंस्टाग्रामवर 1 लाख फॉलोअर्स झालेले होते आणि इंस्टाग्रामवर तिचे 1000हून जास्त फोटो आणि व्हिडिओ अपलोड केलेले होते आणि संध्या हिचे यूट्यूबवर 2000 सबस्क्रायबर आहेत आणि त्यावर पण हिने 250पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड केले. त्यामुळे तिला असं वाटलं, सर्व लोकांनी माझे अश्लील व्हिडिओ बघितले तर माझी इज्जत राहणार नाही, जे आधी पण चांगले नव्हते. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर तिचे अश्लील व्हिडिओ अपलोड केलेले होते. संध्या पवारला आता प्रियकर कमल मधुकर हा तिला नकोसा वाटू लागला. तिला वाटले एक वेळा कमलला समजून सांगावे, जर तेव्हाही कमलने माझं ऐकलं नाही तर त्याला आयुष्यातूनच काढून टाकावे, असा तिने विचार केला. तारीख होती 12 जून 2025. रात्रीचे 10:30 वाजले होते. संध्या पवार हिने कमलला फोन केला आणि घरी बोलावून घेतले. कमल हा नेहमी तिच्या घरी जात असे, त्यामुळे त्याला ह्या गोष्टी नवीन नव्हत्या. तो रात्री 11:30 वाजता संध्याच्या घरी पोहोचला. संध्या ही कमलला प्रेमाने समजून सांगू लागली की जे फोटो व्हिडिओ आहेत ते तू डिलीट कर आणि तू माझ्यापासून दूर जा, मला तुझ्याशी कोणतेही संबंध ठेवायचे नाही. मात्र कमलने परत तिला धमकी दिली, जर तू माझ्याशी संबंध ठेवले नाही तर मी सोशल मीडियावर सर्व फोटो व्हिडिओ अपलोड करून टाकेल आणि तुझं तू बघून घे, तुझं काय होईल. यामुळे परत दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. कमल हा दारूच्या नशेत होता. त्याच गोष्टीचा फायदा संध्याने घेतला आणि घरातील लाकडी बॅट आणली आणि तिने कमलच्या डोक्यात जोरात मारली. कमल हा रक्तबंबाळ होऊन खाली पडला. संध्याने लगेच त्याचे हातपाय बांधले आणि जीव जाईपर्यंत त्याच्या डोक्यावर, छातीवर, मानेवर वार केले आणि त्यामुळे कमल याचा क्षणातच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी कमलची बहीण, पत्नी, मुलं घरी वाट बघत होते. कमलचा फोन बंद होता आणि तो कुठे गेला याचा पत्ता लागत नव्हता. त्यामुळे त्याच्या घरच्यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. कमल हा बेपत्ता झाला आहे. पोलिसांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. त्याचा मोबाईलचा CDR काढला. त्यामध्ये असं दिसून आलं, लास्ट लोकेशन संध्या पवार हिच्यासोबत बोलला होता. पोलिसांनी संध्याला प्राथमिक चौकशीसाठी बोलावलं आणि तिची कसून चौकशी केली. तेव्हा तिने घडलेला सर्व प्रकार सांगितला. अशा प्रकारे अनैतिक संबंधामुळे दोन कुटुंब उद्ध्वस्त झाले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.